जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. शरद कोळी शिवसेना प्रवक्ता यांनी माढा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालिश पद्धतीची टीका केली. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत. अजितदादांच्या कामाबद्दल व त्यांच्या नेतृत्वाबद्दल पाहिले नसेल ना ऐकले नसेल किंवा वाचले देखील नसेल. त्यामुळे शरद कोळी त्यांच्यावर कुठलाही मुद्दा नसल्यानं प्रसिद्धीसाठी दादांवर टीका करतात. शरद कोळींच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष केलेलं चांगलं. शरद कोळी कसा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. दादांवर टीका करण्याइतपत त्यांची पात्रता नाही. बालिश वक्तव्याकडे आम्ही दुर्लक्ष करतोय.
शरद कोळी उबाठा पक्षाच्या प्रवक्त्याने माढा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालिश पद्धतीची टीका केलेली आहे. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत. अजितदादाच्या कामाबद्दल, त्यांच्या नेतृत्वाबद्दल कधी पाहिलं नसेल, ऐकलं नसेल किंवा वाचलं नसेल. त्यामुळे शरद कोळीकडे कोणताही मुद्दा नसल्याकारणानं फक्त प्रसिद्धीसाठी या अशा पद्धतीची टीका करत आहे. शरद कोळीच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष केलेले योग्य आहे. शरद कोळी कसा कार्यकर्ता आहे हे तमाम सोलापूर शहराला माहिती आहे. त्यामुळं अशा बालिश वक्तव्याकडं आम्ही साफ पद्धतीनं दुर्लक्ष करतो आणि अजितदादांवर टीका करण्याइतपत त्यांची पात्रता नाही आहे. बालिशपणाकडं, बालिश वक्तव्याकडं दुर्लक्ष करतो.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.